नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 26 तारखेपासूनच रागासा आणि बुलोली हे दोन चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेले आहेत आणि ते 26, 27 आणि 28 या तारखांना रागासा हे चक्रीवादळाचा प्रभाव जाणवणार आहे या जिल्ह्यामध्ये. तसेच दुसरा बुलोली हे चक्रीवादळ 3 ते 4 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात ते देखील दाखल होण्याची शक्यता आहे आणि त्याचा देखील प्रभाव काही जिल्ह्यामध्ये जाणवणार आहे. परंतु रागासा हे चक्रीवादळ खूप असे जोरदार आहे आणि त्यामुळे त्याचा प्रभाव महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये जाणवण्याची दाट शक्यता आहे आणि त्या प्रभावामुळे, त्या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये मुसळधार ते ढगफुटी सदृश पाऊस राहणार आहे. हा पाऊस 26 तारखेपासून चालू होतो. 26, 27, 28 या तीन तीन दिवस या पावसाचा जोर राहणार आहे चक्रीवादळाचा. आणि त्यानंतर परत 4 ते 5 या तारखांना परत एक दुसरा चक्रीवादळ तयार होत आहे. ब्लोली आणि गॅब्रेली हे दोन चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहेत आणि त्या दोन्हीमधून कोणत्या चक्रीवादळाचा प्रभाव हा महाराष्ट्रात 4 आणि 5 तारखेला जाणवणार आहे? कोणत्या तरी एका अशा चक्रीवादळाचा प्रभाव महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये जाणवण्याची दाट शक्यता आहे. तर मित्र, रागासा हे चक्रीवादळ भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम याच्या जवळ येत आहे 25-26 तारखेला. 25 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये रागासा चक्रीवादळाचा प्रभाव विदर्भ साईडला जाणवणार. तसेच 26 तारखेपासून हा रागा चक्रीवादळ विशाखापट्टणमच्या जवळ येत आहे. त्यामुळं जो हा पट्टा, महाराष्ट्रातील हा पट्टा जो आहे, सोलापूर, अकलूज, संभाजी, अहिल्यानगर या भागामध्ये याचा प्रभाव खूप जास्त जाणवणार आहे. तसेच सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, बार्शी या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कुर्डुवाडी, परांडा, करमाळा, इंदापूर या भागामध्ये हे रागासा चक्रीवादळ, या रागासा चक्रीवादळाचा प्रभाव महाराष्ट्रात खूप जास्त जाणवणार आहे. जवळजवळ महाराष्ट्रात हा 26 तारखेला देखील पूर्ण जिल्ह्यात रागा चक्रीवादळाचा प्रभाव जाणवणार आहे आणि 26 तारखेपासून याचा प्रभाव जास्त जाणवण्यास सुरुवात होत आहे. तरी शेतकरी मित्र, हा प्रभाव 27 तारखेला देखील सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. कराड तसेच चिपळूण या भागामध्ये 27 तारखेला देखील या चक्रीवादळाचा एकदम खूप असा जोरदार तडाखा बसण्याची शक्यता आहे. तसेच निपाणी, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये. परंतु शेतकरी मित्र, याचा प्रभाव काही जिल्ह्यामध्ये परत सध्या काही जिल्ह्यामध्ये कमी जाणवण्याची शक्यता आहे. परंतु जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा पूर्ण महाराष्ट्रात 27 तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. नांदेड, परभणी, हिंगोली या साईडला जास्त जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच चंद्रपूर या भागामध्ये, विदर्भ साईडला चंद्रपूर आणि गोंदिया या भागामध्ये देखील जोरदार पाऊस 27 तारखेला राहू शकतो. आणि शेतकरी मित्र, खास विशेष म्हणजे सारखा या चक्रीवादळाचा प्रभाव कमी जास्त प्रमाणात होत आहे. परंतु या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात काही जिल्ह्यातच जोरदार ते मुसळधार पाऊस आता आजच्या अपडेटमध्ये दाखवत आहे. परंतु 27 तारखेपासून 27 तारखेला मुंबई, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये 27 तारखेला रात्री 2च्या टायमाला मुसळधार ते जोरदार पाऊस राहणार आहे. आणि महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र यात सर्वसाधारण ते जोरदार पाऊस हा 27 आणि 28 तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. 28 तारखेला देखील हा पाऊस मराठवाड्यामध्ये सर्वसाधारण राहणार आहे. परंतु हा पाऊस सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, दापोली, मुंबई, नाशिक या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता दाट दर्शवत आहे. आणि शेतकरी मित्र, परत पाऊस हा 29 तारखेला देखील काही भागामध्ये नॉर्मल पाऊस पडणार आहे. विदर्भ साईडला नॉर्मल ते जोरदार पाऊस शक्यता आहे विदर्भ साईडला. आणि 30 तारखेला, परत 30 तारखेला देखील वातावरणात बदल होत आहे आणि फक्त विदर्भ साईडलाच पावसाचे प्रमाण राहणार आहे, इतर जिल्ह्यामध्ये नाही. परंतु दुसरे जो लोली चक्रीवादळ आहे त्याचा प्रभाव हा 4 ते 5 तारखेपासून जाणवण्याची दाट शक्यता आहे. तोपर्यंत पावसाची उघडीप राहणार आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात 29 तारखेपासून पावसाची उघडीप राहणार आहे. फक्त मचगा जिल्ह्यात नॉर्मल पावसाची शक्यता आहे. परंतु परत 3 तारखेला हा पाऊस 2 तारखेपर्यंत उघडीप राहण्याची शक्यता आहे. परंतु हा पाऊस विदर्भ साईडला राहणार आहे. तसेच मुंबई, नाशिक या भागामध्ये देखील राहणार आहे. मराठवाड्यामध्ये थोडे पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. परंतु परत 3 तारखेपासून जो दुसरा चक्रीवादळ तयार झाला आहे त्या चक्रीवादळाचा प्रभाव हा पूर्ण महाराष्ट्रात 3 तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस काही जोरदार राहणार नाही, पण सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस 4 तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच हा पाऊस 4 आणि 5 तारखेला देखील काही भागामध्ये राहणार आहे. आणि जो दुसरा बोलोली चक्रीवादळ आहे, याचा प्रभाव नाशिक, मुंबई, संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये दुसऱ्या चक्रीवादळाचा प्रभाव जाणवणार आहे. सध्या तरी जाणवलेला दाखवत आहे, परंतु आपणास ताजी अपडेट आल्यानंतर परत आपणास सांगू की हा प्रभाव कितपत कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आहे. परंतु 5 तारखेपर्यंत पावसाचा प्रभाव जास्त राहणार आहे आणि 5 तारखेला दुसऱ्या चक्रीवादळाचा प्रभाव जाणवण्याची दाट शक्यता आहे. ते 6 तारखेला देखील संभाजीनगर, नाशिक या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये बाकीच्या पावसाची उघडीप राहणार आहे 6 तारखेला. आणि 6 तारखेपासून शेतकरी मित्र 7ला 6 तारखेपासून जरा पावसाची उघडीप दाखवत आहे. 6, 7 तसेच 8ला देखील पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. 8 तारखेला देखील पावसाची उघडीप राहणार आहे, वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु फक्त सोलापूर साईडलाच पावसाचा अंदाज आहे 8 तारखेला. तसेच 9 तारखेला देखील पावसाची उघडीप राहणार आहे. फक्त नाशिक आणि संभाजीनगरच्या जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहून नॉर्मल पावसाचा शिरकाव होण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.